Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीचा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामध्ये सुमेधचे बोरन्हान, तिळवा असे कार्यक्रम केले गेले.
आहा, छान छान. पाऊस पडालाय, पाऊस पडालाय. हा, चॉकलेटचा पाऊस.
माझ्या भावाचे म्हणजे शुभमचे आत्ताच लग्न झाल्यामुळे त्यांची ही पहिलीच संक्रांती, तर याला तिळवा असे म्हणतात. तर हा सुद्धा आम्ही कार्यक्रम मस्त असा साजरा केला. त्यामध्ये आम्ही इकडे डेकोरेशनसुद्धा केले होते. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मकर संक्रांत हा सण खास करून महिलांचा असतो. मकर संक्रांत ते रथसप्तमी इथेपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू असतो. संक्रांतीला महिला सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा सण साजरा करतात. एकमेकींना वाण देऊन, तिळगुळ देऊन शुभेच्छा देतात. तर आम्ही इथे डेकोरेशनमध्ये पतंगाची थीम तयार केली होती. घरी आम्ही असे पतंग बनवले होते आणि ते असे मस्त डेकोरेट केले होते. त्याचप्रमाणे नंतर सुमेधचे बोरन्हान करण्यात आले. सर्वांनी त्याचे औक्षण केले. सुमेधने थोडेफार करून घेतले, थोडेफार तो रडला, थोडेफार हसला. अशा पद्धतीने त्याचे बोरन्हान करण्यात आले. तर त्याचे आपण काही फोटोज पाहूयात. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान केले जाते. तर या पद्धतीने आम्ही हसत खेळत संक्रांतीचा बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा.